नमस्कार, मी अंकिता. अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अशी झटपट अशी होणारी अंडा भुर्जी. तो
आज आपण बनवणार आहे अंडा भुर्जी. मी अंडा भुर्जीसाठी इथे 5 अंडे घेतले. अंडा भुर्जीसाठी लागणारे साहित्य इथे 4 ते 5 असे मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले, हिरवी मिरची, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता. चला आता आपण अंडा भुर्जीच्या रेसिपीला सुरुवात करूया. आपली तेल पण इथे असं छानपैकी असं मस्त गरम झालंय आणि त्यामध्ये जिरा आता पूर्ण तडतडला की त्यामध्ये आपण मोहरी टाकू. मोहरी पण आपण छान मस्त फ्राय करून घ्यायचं. मिरची एकदम अशी छान फ्राय झाली. आता आपण त्यामध्ये टाकूयात कांदा. कांदा मी इथे जास्त घेतला कारण की अंडा भुर्जीसाठी कांदा जास्तच लागतो. कांदा असा छान असा लाल रंग येईपर्यंत मस्त फ्राय करत राहायचं. इथे कांदा एकदम छान असा मस्तपैकी लालसर फ्राय झालाय. आता त्यामध्ये टोमॅटो टाकू. टोमॅटो एकदम असे बारीक कट करून घेतले. हे मिक्स करून टोमॅटो एकदम असं बारीक होईपर्यंत फ्राय करत राहायचं. एकदम छान असं बारीक टोमॅटो बारीक होण्यासाठी आपण चवीनुसार मीठ टाकू. मीठ टाकलं का टोमॅटो बारीक होतो. याला मिक्स करून घेऊ. इथे टोमॅटो बघा एकदम असा बारीक असा मॅश झालाय कांद्यामध्ये आणि फ्राय पण झालाय. आता आपण त्यामध्ये मसाले टाकू. हळद, धना पावडर, इथे हिरवी मिरची भरपूर टाकली त्यामुळे इथे थोडीशी लाल तिखट काश्मीरी आणि मीठ आपण फोडणीलाच टाकलाय त्यामुळे मीठ नाही टाकायचं. आपण मिक्स करून घेऊया. छान अशा मिश्रणे फ्राय करून घेऊ. अंडा भुर्जीसाठी जास्त काही मसाले नाही लागत, साधी सिंपल आणि एकदम सोपी रेसिपी बनवली तर एकदम अशी हॉटेल ढाबा स्टाईल लागते. ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, किती मस्त असे छान असे फ्राय करून घ्यायचे. आता यामध्ये अंडे फोडून टाकते.
अंडे असे सुरीच्या साहाय्याने असे चारी बाजूने असे करून घ्यायचे आणि असे फोडायचे. आता बनवायला खूप सोपी पद्धत आहे अंडा भुर्जीची. सगळे अंडे त्याचे फोडून टाकले, तर असे एकदम मिक्स करून घ्यायचे आणि गॅस स्लोच ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचा. असं मिक्स करीत राहायचं. इतका छान असा टेक्स्चर आलाय, टेस्टी वास तर इतका छान सुटलाय, मस्त खमंग असं एकदम अशी छान आणि चविष्ट लागणारी रेसिपी. एक खमंग सुटला. नाश्त्याला, डब्याला, टिफिनसाठी झटपट होणारी एकदम अशी मस्त रेसिपी. सगळीकडून अशी मिक्स करून घ्यायची मस्त. इथे आपली अंडा भुर्जी मस्त अशी एकदम घट्टसर झाली. आता मी त्यामध्ये एक चम्मच असं पाणी ऍड करते. त्याने अंडा भुर्जी एकदम नरम आणि एकदम सॉफ्ट राहते. डब्याला नेली तरी एकदम छान होते, छानच राहते संध्याकाळपर्यंत. आता आपण तिला असं एकदम छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आणि 2 ते 3 मिनिट आपण असं झाकण ठेवून घेऊ. एकदम मऊ असे लुसलुशीत राहते आणि टेस्टी पण खूप लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.
इथे आपली अंडा भुर्जी बनवून तयार आहे. झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते, ढाबा स्टाईल हॉटेल सारखी. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.